बंगालच्या उपसागरात निर्माण होत असलेले तीव्र चक्रीवादळ. या चक्रीवादळामुळे तेवीस ते सत्तावीस मे दरम्यान ओडिसा, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांना फटका बसण्याची शक्यता आहे, अशी माहिती मुंबई नौकासने दिली आहे. सध्या हे चक्रीवादळ तीव्र होत आहे आणि पश्चिमेकडे सरकण्यापूर्वी पूर्वेकडील किनारपट्टीवर धडकेल, ज्यामुळे देशाच्या अनेक भागांवर त्याचा परिणाम होणार आहे. दरम्यान हवामान विभागाने तेवीस मेपर्यंत अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि इतर राज्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पुढील सात दिवसात उपहिमालयीन पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये वादळ, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं I am डीने आपल्या नव्या बुलेटिनमध्ये म्हटलं आहे. तामिळनाडू, कर्नाटक, पुद्दुचेरी, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि लक्षद्वीपमध्ये तेवीस मेपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस गडगडाट, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह येण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार दोन आठवड्यांच्या अंदाजानुसार बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावर एक नव्हे तर दोन कमी दाबाचे पट्टे निर्माण होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रावर बावीस मेपर्यंत कमी दाबाचा पट्टा तर बंगालच्या उपसागरावरही तेवीस मेपर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराचे वाढणारे पाणी हे त्यामागचं मुख्य कारण आहे. चक्रीवादळ तयार होण्यासाठी सामान्यतः समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान सव्वीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस असतं. हे तापमान किमान पन्नास मीटर खोलीपर्यंत राखलं पाहिजे. सध्या बंगालच्या उपसागरात पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान तीस ते एकतीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. चक्रीवादळ तीव्र करण्यासाठी उबदार पाणी पुरेसं आहे. त्यामुळे कमी दाबाच्या पट्ट्यात त्याची ताकद वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. चोवीस मे नंतर डीप डिप्रेशन येण्याची शक्यता आहे. नंतर चक्रीवादळाची तीव्रता वाढू शकते. मात्र या चक्रीवादळाचा फटका कोकणासह मुंबई आणि गुजरातला बसण्याची शक्यता नाकारता येणार नाही.